Maharashtra राज्य नोंदणीकृत गोशाळा चालक संघटना आणि गोरक्षक संघटनेच्या वतीने आपल्या न्याय मागण्यांचे दोन निवेदने जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना देण्यात आले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली ही निवेदने देण्यात आली. गोशाळेला सरसकट अनुदान मिळावे, पालनपोषण खर्च मिळावा, तसेच कर्मचाऱ्यांना मानधन व गायरान जमिनी उपलब्ध करून देण्यात याव्यात. याशिवाय प्रत्येक जिल्ह्यात प्राणीक्लेश समितीची स्थापना करण्यात येऊन गोशाळा चालक संचालकांना संबंधित प्राणीक्लेश समितीत अशासकीय सदस्यपदी नेमणूक करावी आदी मागण्यांचे हे निवेदने देण्यात आली. निवेदने देताना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत यांच्यासोबत राज्य उपाध्यक्ष शांताराम निकम, राज्य संघटक युवराज मोहिते आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज दिनांक 17/12/2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब धुळे यांना महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत गोशाळा चालक संघटना यांच्यातर्फे निवेदन सादर करण्यात आले की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील जे नोंदणीकृत गोशाळा आहेत तर त्यांना सरसकट अनुदान देण्यात यावे. ज्याप्रमाणे शासनाने एका तालुक्यातून, एका जिल्ह्यातून एका गोशाळेची निवड केली जाते, इतर गोशाळा यांच्यावर अन्याय होतो आणि स्वखर्चाने गोशाळा चालवणं आज फार जिकिरीचं ठरलं जातं, जिकिरीचं तारेवरची कसरत झालेली आहे. ज्याप्रमाणे शासनाने माध्यमिक विद्यालयांना कर्मचारी आणि अनुदान दिलं जातं, त्याप्रमाणे आमची मागणी या नोंदणीकृत जेवढ्या महाराष्ट्रातल्या गोशाळा असतील त्यांना सरसकट अनुदान देण्यात यावे आणि जो पालनपोषणासाठी प्रतिदिन प्रतिपशु 50 रुपये जो खर्च चालू केलेला आहे तर त्याची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी आणि त्या अनुदानात वाढ करण्यात यावी. जो प्रतिदिन प्रतिपशु 50 रुपये, तर 50 रुपयामध्ये आज कोणत्याही प्रकारची जो खावटी खर्च आहे, जो पालनपोषण खर्च आहे तो होत नाही. महागाई फार वाढलेली, तर त्या पद्धतीने त्या खावटी पालनपोषणचा जो खर्च देण्यात येतो आहे त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी. त्याचप्रमाणे वर्षानुवर्षापासून जे कर्मचारी काम करतायत तिथं शिपाई आहे, क्लर्क आहे, व्यवस्थापक आहे, अन्य जे इतर जे पालनपोषणाचा काय काम करतात तर त्या कर्मचाऱ्यांना मानधन चालू करण्यात यावं शासनातर्फे. ज्या पद्धतीने माध्यमिक विद्यालयांना शिपाई, क्लर्क, शिक्षक यांना पगार दिला जातो त्या पद्धतीने इथल्या जे कर्मचारी गोशाळेमधले त्यांना मानधन चालू करण्यात यावे आणि जे शासनाच्या ज्या गायरान जमिनीत त्या चारा टंचाईची समस्या भेडसावत आहेत प्रत्येक गोशाळेला, तर त्यावर एक उपाय म्हणून शासनाने गायरान जमिनी दिल्या पाहिजे, उपलब्ध करून दिल्या पाहिजे, जेणेकरून जो चारा टंचाई आहे ती होणार नाही. तर अशा प्रकारे आम्ही आज रोजी महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत गोशाळा चालक संघटनेतर्फे आमचे सर्व सहकारी व आम्ही माननीय श्री शांतारामजी निकम आणि युवराजजी मोहिते आणि मी संस्थापक अध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत आज रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. तरी शासनाने लवकरात लवकर जिल्ह्यातील प्रत्येक गोशाळेला सरसकट अनुदान देण्यात यावे, पालनपोषणाचा खर्च वाढण्यात यावा, कर्मचाऱ्यांना मानधन लागू करण्यात यावं आणि गायरान जमिनी ज्या आहेत त्या उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी आम्ही मागणी केलेली आहे. शासनाने ही मागणी लवकरात लवकर मान्य करावी, अन्यथा आम्हाला माननीय दिनांक 26 जानेवारी 2025पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण पुकारले जाईल असं आम्ही आज संघटनेतर्फे जाहीर करत आहोत. शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला उपोषण करण्यास भाग पाडू नये. कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, तर ते याविषयी गांभीर्याने घेतील आणि या बाबतीत सकारात्मक निर्णय घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. तर त्यांच्या नवीन नियुक्तीबद्दल आणि दोघी उपमुख्यमंत्री नवीन नियुक्तीबद्दल महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत गोशाळा चालक संघटना तर त्यांच्या भावी वाटचालीस लाख लाख शुभेच्छा आणि हा आमचा जो निर्णय तो लवकरात लवकर घ्यावा आणि याला पुढील जे आमचं उपोषण आहे, उपोषणाचं हत्यार आम्हाला उपसून शासनाने आमच्या भावना समजाव्या. वर्षानुवर्षापासून स्वखर्चाने प्रत्येक गोशाळा चालक हा शाळा चालवतोय, तर शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय मिळावा. शासनाने जे प्रत्येक जिल्ह्यात ज्या प्राणीक्लेश समिती, त्याच्यावर ही प्राणीक्लेश समितीची जी निवड आहे त्याच्यामध्ये ती बऱ्याच वर्षापासून बदलत्या सरकारमुळे आणि आचारसंहितेमुळे ते नियुक्ती केलेली नाही प्राणीक्लेश समिती. तर समितीच्या नियुक्ती करण्यात यावी प्रत्येक जिल्ह्याने आहे आणि ती जी प्राणीक्लेश समिती, त्या प्राणीक्लेश समितीमध्ये गोशाळा चालकाचे जे संचालक आहेत तर त्या गोशाळा चालकाचे अध्यक्ष किंवा संचालक मंडळातल्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना अशासकीय सदस्य म्हणून घ्यावे अशी आज रोजी आम्ही मागणी केलेली आहे. हा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असल्यामुळे शासनाने या विषयात हात घालावा आणि लवकरात लवकर ज्या नोंदणीकृत गोशाळा आहेत आणि नोंदणीकृत गोरक्षक आहेत यांना प्राणीक्लेश समितीवर घेण्यात यावे आणि त्याच्यावर ज्या जाचक अटी आहेत तर त्या जाचक अटी शिथिल करण्यात याव्यात आणि गोशाळा चालक जे संचालक आहेत त्यांना प्राणीक्लेश समितीवर घेण्यात यावं. अन्यथा आम्हाला 26 जानेवारीपासून आमरण उपोषण उभारण्यात येईल, असा आम्ही आज रोजी महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत गोशाळा चालक संघटना व महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत गोरक्षक संघटनेतर्फे आज प्रशासनाला कळवलेलं आहे. शासनाने लवकरात लवकर आमच्या निवेदनाची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय मिळवा, न्याय द्यावा आणि लवकरात लवकर प्राणीकल्याण समिती निवड केली जावी आणि त्याच्यावर गोशाळा चालक संचालकांना नियुक्त करावं.